माझ्या वडिलांचं मला पोलीस बनवण्याचं स्वप्न आता उद्ध्वस्त झालंय. माझ्या भावानं आणि आम्ही आता कुणाला पप्पा म्हणायचं, असा काळजाला भिडणारा सवाल मयत युवराज कोळी यांच्या मुलीने व्यवस्थेला विचारला आहे. युवराज कोळी हे शिवसेना शिंदे गटाचे माजी उपसरपंच होते. 21 मार्च रोजी सकाळी युवराज कोळी हे आपल्या पत्नी आणि बहिणीला दुचाकीवरून शेतात सोडायला गेले होते. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ते घरी परत येत असताना दबा धरून बसलेल्या तिघांनी युवराज कोळी यांच्यावर चाकू आणि चॉपरच्या साहाय्याने हल्ला केला. हा हल्ला इतका भयंकर होता की युवराज कोळी यांचा जागीच मृत्यू झाला. घरातील कर्ता पुरुषच गेल्यामुळे कोळी परिवारावर आता आभाळ कोसळलं आहे. जळगाव तालुक्यातील कानसवाडा येथील माजी उपसरपंच युवराज कोळी यांची निर्घृण हत्या झाली होती. गावातील चुकीच्या कामांना विरोध आणि लोकांची कामं करत असल्यामुळे माझ्या भावाचा खून झाल्याचा आरोप युवराज कोळी यांच्या बहिणीने केला होता. आज युवराज कोळी यांच्या नातेवाईकांसह कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देत आरोपींना तत्काळ फाशी देण्याची मागणी केली आहे. माझी तिन्ही लेकरं उघडी पडली, माझा संसार उद्ध्वस्त झाला, मला न्याय हवाच, अशी अर्थहाक युवराज कोळी यांच्या पत्नीने दिली आहे. पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली असली तरी आता कोळी परिवाराचं काय होईल हा प्रश्न मात्र निरुत्तरित राहत आहे.